तर तुम्ही आता बघू शकता आम्ही आज मासे मारायला आलेला आहे नदीवरती. आजचा ब्लॉक होणार आहे नदीवरती मासे मारायला. आणि हे बघा इकडं हे आता टाकणार आहे, हे हे बघा हे हे भुसा आहे, हे टाकणार आहे आम्ही. आणि याच्या खाली मासं कसं गुंततात ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आता टाक बरं, तर आता टाकायला लावल्यात. तर मासं कसं म्हणजे मारायचं ना ते आज आम्ही त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. आणि नदीवरती आलेला आहे बघा असं, हे बघा इकडं तुम्ही बघू शकता, हे बघा असं टाकायला लावलेलं आहे. ते तुम्ही बघू शकता असं साईडला साईडला लावून असं म्हणजे दगडे आहेत ना ते साईड साईड लावून टाकायला लागतं असं. हे बघा असं टाकायला लागतं साईड साईड लावून. <laughs> ते बघा किती खोल आहे, खोलेच्या टाकायला लागतंय बघा. आणि असं दगडे आहेत ना, दगडीचे असं गोल असं म्हणजे मारलंय, म्हणजे दगडी याच्यातून मासे निघतील ना ते डायरेक्ट त्याला गुंततील. तर असं गोल दगडीच्या याच्यामधून असं हे करायला लावलेलं आहे. हे बघा. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, मी आंघोळ करणार आहे नदीमध्ये. हे बघा आज पहिले पहिल्या वेळंदा पहिल्यांदा मी आंघोळ करायला नदीमध्ये आलेला आहे. ते तुम्ही बघा. आणि बराच गार आहे पाणी, हे बघा. <laughs> हा गार बराच आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो, हे बघा पहिल्यांदा असं मी आंघोळ करायला आलेला आहे नदीवरती. हा धरा तर तिकडनं हो काय.
आणि आज पहिल्यांदाच मी आंघोळ करायला आलेलो आहे नदीवरती. तुम्ही बघू शकता बघा. इकडं पण हो काय. तसं फिरव ना. तर तुम्ही बघू शकता आता म्हणजे आज म्हणजे मासे जास्त लागलेले नाही. इकडं तुम्ही बघू शकता बघा, एकच आज मासा लागलेला आहे, म्हणजे जास्त नाही लागलेल. तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करत होतो, पण आज एकच मासा लागलेला आहे. हे बघा, असं प्रकारचे हे मासे लागतात.